नमस्कार आज दोन एप्रिल ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम सत्संगतीचे दोन प्रकार सत्संगती अति अपूर्व काम करणारी आहे संतांची संगत दोन प्रकारे होऊ शकते एक संतांच्या देहाची दुसरी संतांनी सांगितलेले साधन करीत राहण्याची यांपैकी पहिली म्हणजे संतांच्या देहाची संगती लाभणे फार कठीण आणि दुर्मिळ कारण संत जरी खरा असला तरी त्याला ओळखणे कठीण असते आणि पुष्कळदा त्याच्या बाह्य वागणुकीवरून मनात विकल्प येण्याचा संभव असतो आणि एखाद्या भोंदूशीच गाठ पडली तर त्याच्या संगतीपासून नुकसान हे ठरलेलेच म्हणून पहिला म्हणजे संतांच्या देहाच्या संगतीचा मार्ग हा पुष्कळदा धोक्याच्या धोका नसतो कारण खरा संत कि काय किंवा भोंदू साधू काय कोणीही झाला तरी तो दुसऱ्याला सांगताना खरे आणि बरोबर असेल तेच सांगेल तो भोंदू असला तरी आपला भोंदूपणा लपवण्याकरिता जे बरोबर असेल तेच सांगणे त्याला जरूर असते साधकाने शुद्ध भावनेने ते साधन केले की सत्संगतीचा फायदा मिळून त्याचे काम होते खऱ्या देहाच्या संगतीचा लाभ जर देववशात प्राप्त झाला तर मात्र काम बेमालूम होते ज्या वाहनाचा आपण आश्रय करतो त्या वाहनाचा वेग हा आपला वेग होतो फक्त त्या वाहनात निश्चल बसून राहणे एवढेच आपले काम असते तसे आपण खऱ्या संताजवळ नुसते पडून राहावे संताच्या संगतीत आपली कृती अशी काहीच नसते नुसते अस्तित्व असते त्यामुळे अहंकाराला वाव न राहून वासनेचा क्षय व्हायला फार मदत होते तुकाराम महाराजांनी देवाजवळ धनसंपदा मागितली नाही मुक्ती देखील नको असे म्हटले फक्त संत संगती दे असे म्हटले संत संगाने नाम घेण्याची बुद्धी येते बुद्धीची स्थिरता ठेवणे हे फक्त नामानेच साधेल नाम जरूर तेवढे ठेवते आणि बाकीचे नष्ट करून टाकते पण अनन्य भावाने नाम घ्यावे नाम घेता घेता बुद्धीला स्थिरता येते आणि मग मनात येता संतांच्या देहाच्या संगतीचा खरा फायदा घेता येतो सत्संगतीत कष्टाशिवाय ईश्वर प्राप्ती होते संगतीत साधने आपोआप होत असतात त्यांच्या पूजनाबरोबर पूजन भजनाबरोबर भजन श्रवणाबरोबर श्रवण स्मरणाबरोबर स्मरण आपोआप होते सत्संगतीत स्वतःची विस्मृती होते आणि नामस्मरण घडते म्हणून प्रयत्नाने संतसंगती करावी तिथे प्रारब्ध आणू नये सत्संगतीत राहून नाम घेतले तर देहबुद्धीच्या कोंडीतून बाहेर पडता येते श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम